पालक जर घरामध्ये कोणी खात नसतील तर अशा प्रकारचा वेगळा पदार्थ जर पालकचा केला तर नक्कीच सगळेजण आवडीने खातील. हे पहा बरे, हे आहेत palak frankie bites. दिसायलाच किती सुंदर दिसतात, सर्वजण पटकन खाऊन टाकतील.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार, मी शैलजा, Shailaja's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज मी केलेले आहेत palak frankie bites. चला तर आपण त्याची आता रेसिपी पाहूया.
आता आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. त्यासाठी मी दोन चमचे तेल घेते, चमचा छोटासाच आहे तो. तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये आता आपण मोहरी टाकूया. गॅस बारीक जरा करून घेऊया. त्याच्यानंतर जिरे टाकून घेऊया, लसूण घेऊया टाकून, आले पण टाकूया त्याच्यामध्ये आणि मिरची टाकूया. मिरचीनंतर आपण कांदा त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हे जरा थोडंसं मंद आचेवर आपण भाजून घेऊया. या कांद्यामध्येच आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया, म्हणजे जेणेकरून कांदा पटकन मऊ होईल आणि भाजला जाईल. मी कोथिंबीर जरा थोडीशी बारीक करून घेतलेली आहे, ती पण टाकून घेऊया. म्हणजे जर फोडणीमध्ये टाकली तर बटाट्याच्या भाजीला रंग पण छान येतो आणि चव पण सुंदर लागते त्याची. त्यामध्ये आता आपण पाव चमचा हळद टाकून घेऊया. कांदा आता मऊ झालेला आहे. तिखटपणासाठी आपण मिरच्या घातलेल्या आहेत, मीठ पण घातलेलं आहे. आता आपण घालूया त्याच्यामध्ये शिजलेले बटाटे टाकूया आपण. हे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे शिजवून घेतलेले आहेत आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. थोडीशी ही थोडीशी आपण अशी बारीक करून घेऊया, कारण आपल्याला ती जराशी चपातीमध्ये भरायची आहे, त्यामुळे थोडीशी बारीक करून घेऊया. मोठे मोठे तुकडे आपल्याला नको आहेत. आता आपण ह्याच्यावरती कोथिंबीर शेवटी टाकून घेऊया आणि अशा पद्धतीने आपली ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. त्या पाण्यामध्ये आता आपण हा पालक टाकून घेऊया. फक्त मऊ करून घ्यायचा आहे, जास्त वेळ तो ठेवायचा नाही. गॅस बंद करूया आणि आपण ते एक दोन मिनिटासाठी झाकून ठेवूया, म्हणजे जेणेकरून पालक आपला मऊ होईल. आपण दोन मिनिट ह्या पालक गरम पाण्यामध्ये झाकून ठेवला होता तो तो आता आपण याच्यामध्ये प्लेटमध्ये काढून घेऊया. त्या पाण्यातून आपण जो हा पालक काढून घेतलेला आहे तो आता आपण बारीक करून घेऊया आणि त्याची पेस्ट करून घेऊया की ज्याच्यामध्ये आपण आता नंतर कणिक मळणार आहोत. त्यातून आपण जो पालक घेतलेला होता तो बारीक करून मिक्सरमधनं घेतलेला आहे आणि आता तो आपण मळण्यासाठी आपण पीठ त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. यामध्ये आपण एक अर्धा चमचा मीठ घालून घेऊया. त्याच्यानंतर अर्धा चमचा मी जिरेपूड घेतलेली आहे, अर्धा चमचा मी धनेपूड घेतलेली आहे. सर्व आपण अगोदर मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ आहे ते घाल मळून घेणार आहोत.
हे मी दोन वाट्या पीठ घेतलेले आहे. जसं थोडं थोडं लागेल तसं आपण घालून घेऊया, म्हणजे जास्त सैल पण करायचा नाहीये आणि जास्त घट्ट पण करायचा नाही, मध्यम अशा प्रकारचा तो मळून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे पीठ मळून झालेलं आहे. असं मऊ, जास्त घट्ट नाहीये आणि जास्त पातळ नाहीये, असं मध्यम पीठ मळलेलं आहे. आणि आता आपण हे दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया. आणि मला याच्यासाठी एक वाटी प्युरीला मला दीड वाटी पीठ लागलेलं आहे आणि तुमच्या अंदाजानुसार तुम्ही पीठ घेऊन ते मळू शकता. दहा मिनिट आपण हे पीठ झाकून ठेवलेलं होतं. आता ते थोडंसं मऊ झालेलं असेल, त्याचे आपण गोळे करून घेऊया. त्या पिठाचे आता पाच गोळे झालेले आहेत, पाच पराठे आपले होतील आणि त्याच्यातून आपण मग ती फ्रँकी तयार करणार आहोत. तर ती आपण आता ही लाटून घेऊया. थोड्याशा पिठावर थोडंसं गव्हाचं पीठ लावून घेऊया आणि त्याच्यावरती आपण हे लाटून घेऊया. अशा पद्धतीने लाटून घेऊया आपण. आता ही आपली छोटीशी पराठा आहे, हा आपला ला म्हणजे ही चपाती लाटून झालेली आहे. अशा पद्धतीने या चार गोळ्यांचे पण चपात्या आपण लाटून घ्यायच्या. चपातीच्या तव्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. तवा गरम झालेला आहे, आपण पराठा टाकून घेऊया. यावरती थोडंसं तेल लावून घेऊया, जास्त नको लावायला कारण आपण परत नंतर ते लोण्यामध्ये भाजणारच आहोत. आणि पूर्ण भाजून घ्यायची नाही, ही थोडीफार अर्धवट कच्ची अशीच भाजायची आहे. अशा पद्धतीनं थोडीशी भाजून घ्यायची, कारण आपण याच्यामध्ये बटाटे भरून झाल्यानंतर पुन्हा पण एकदा भाजून घेणार आहोत. हा, हे अशा पद्धतीने होऊ दे. अशा पद्धतीनं आपण ही चपाती काय केलेली, पालकची प्युरी घालून मळलेली होती, ती चपाती आपण भाजून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण बटाट्याची भाजी भरून घेऊ. आपण काय करूया, सॉस लावून घेऊया सगळ्या ह्याला. जास्त नाही लावायचं, तुमच्या आवडीनुसार जरी लावला तरी चालेल, पण आंबट गोड अशी छान लागते ती. अशा पद्धतीनं आपण सगळा टोमॅटो सॉस काय केलेला आहे की लावून घेतलेला आहे. आता यावरती आपण बटाट्याची भाजी भरूया, जी मगाशी आपण भाजी करून घेतलेली होती. बरोबर एका लाईनमध्ये भरा. आणि ह्याच्यामध्ये कुरकुरीतपणासाठी तुम्ही घरातले तळलेली कुरवडी वगैरे जी असते ती जरी याच्यावरती टाकली तरी चालू शकेल, किंवा वेफरचे तुकडे जरी करून टाकले तरी चालू शकते. ही आता भाजी आपण याच्यावरती घालून घेतलेली आहे. आणि आता याच्यावरती थोडासा आपण चिरलेला कांदा जो होता तो कांदा जरा थोडासा टाकूया याच्यावरती. त्याच्यानंतर त्याच्यावरती टोमॅटो टाकून घेऊया, तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. त्याच्यानंतर आपण जी शेव आहे ती शेव थोडीशी इथं घेऊया. ही नंतर पण आपण बाहेर शेव लावणारच आहोत, पण आतमध्ये पण घ्या. आता इथं मी घरगुती पद्धतीने जर तुमच्याकडे शेव घरामध्ये नसेल तर कुरवडी तळलेली असते, वेफर्स तळलेले असतात, कारण उन्हाळ्याचे कोणतेही पापड असतात ते तळून त्याचे तुकडे करून जरी ह्याच्यावरती टाकलात तरी चालू शकेल, म्हणजे खाताना थोडासा कुरकुरीतपणा दाताखाली येतो. आपण काय करूया, मिटवून घेऊया, रोल करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीनं. आणि इकडून काय करायचंय, अशा पद्धतीनं त्याचं घट्ट असा रोल करून घेऊ. लोणी घेऊया आपण, कारण लोण्यानं टेस्ट काय होते की छान येते. आणि आता याच्यावरती आपण फ्रँकी तयार करणार आहोत, पालक फ्रँकी. याच्यावरती आपण असं हे मिटवून घेतलेलं होतं ना, हे आपण असं हे असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं की ते चिकटलं जातं. आणि हा आता मध्यम गॅसवरती काय करायचं, भाजून घ्यायचं. अशा पद्धतीने हा काय करायचा आहे, शेकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही काय केली की आपण थोडा वेळ भाजून घेतलेली. आता आपण ही पलटी करून बघूया. हा छान भाजलेली आहे. याच्यावरती आपण काय करूया, थोडंसं लोणी टाकून घेऊया खाली. ह्या लोण्यावरतीच भाजायचा आहे पराठा, त्याची टेस्ट छान येते. आता आपण हे भाजलेलं काढून घेऊया. याच्यामध्ये आपण असं काढून घेऊया. हे अशा पद्धतीने पालक फ्रँकी झालेली आहे. आता त्याचे आपण पीस करून घेणार आहोत. आता आपण काय करूया, याचे पीसेस करून घेऊया. नाही केलं तरी सुद्धा चालू शकेल, कारण मधून एक कट देऊन तो जरी तसंच मुलांना आहे असं जरी मुलांना खायला दिलं तरी चालू शकेल. अशा पद्धतीने याचे आपण पीस करून घेऊया. पीस तयार झालेले आहे. यातला एक पीस घेऊया आपण काढून आणि तो सॉसमध्ये बुडवून याच्यामध्ये हे करूया. आणि साईडहून घ्यायचं आहे. हे ऐच्छिक आहे बरं का, म्हणजे जरा चटपटीत म्हणून आपण हे करतो. अशा पद्धतीने हे दोन्ही साईडहून आपण सॉस आणि हे लावून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं आपले हे पालक फ्रँकी बाइट्स तयार झालेले आहे. मी एक उचलून दाखवते तुम्हाला. हे पहा, छान झालेले आहेत आणि लोणी लावून आपण बारीक मंद गॅसवर भाजल्यामुळे ते कुरकुरीत पण झालेले आहेत आणि पालक वापरल्यामुळे ते पौष्टिक पण आहेत.